हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला हवं. मी गौरी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी डेली व्लॉग घेऊन आले आहे. माझं सकाळचं रुटीन तुम्हाला शेअर करत आहे. तुम्ही बघा मी कसं केलं आहे. मी नवीनच आहे, त्याच्यामुळं थोडंसं काही चुकलं वगैरे असेल तर स्किप करा. काही तुम्हाला आवडलं नसेल तर स्किप करून व्हिडिओ बघा, पण व्हिडिओ माझा बघा, तुम्हाला खूप आवडेल. मी पहिल्यांदा माझा डेली व्लॉग तुम्हाला दाखवत आहे. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. मी प्रयत्न करील की माझ्याकडून जेवढे चांगले व्हिडिओ मला काढता येतील तेवढे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करील. तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत. माझं लहान बाळ आहे, मी त्याला सांभाळून काम कशी करते, सकाळचं रुटीन कसं शेअर करते आहे ते तुम्ही बघा. माझं 9 महिन्याचं बाळाला सांभाळून मी हे सगळं काम करत आहे, तुम्हाला सगळं शेअर करत आहे. हे बघा, इथे तो उठलेला आहे, मी त्याला झोका देत आहे. तो सारखा रडत होता, कारण की त्याची झोप झाली होती आता, का तो उठला होता आणि मी झोका देत होते, पण तो काय राहत नव्हता. शेवटी मला त्याला काढावंच लागत होतं. आणि तुम्ही बघशाल पुढं मी त्याला झोळीतून पण काढलं होतं आणि तो ऐकतच नव्हता, तो खूप रडत होता. मला दररोज असंच होतं, म्हणजे ज्याच्या घरी लहान बाळ असताना त्यांना माहीत असतं त्यांचा पूर्ण दिवस कसा कामात जातो ना, त्यांचं त्यांना कळत नाही. असाच अख्खा दिवस बाळ सांभाळण्यात, परत घरकामं करण्यात कसं निघून जातो वेळ कळत नाही. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला आहे का मी माझं रुटीन कसं शेअर करते आणि माझ्यासारखे जे आई लोकं असतील त्यांना पण माझा हा व्हिडिओ बघायला मिळेल का मी कसं लहान बाळाला सांभाळून मी माझं रुटीन शेअर करते. आणि मला पण काही असं जमत नाही एवढं करायला त्याला बघून, तरी पण माझी आवड, माझी इच्छा होती मी माझं रुटीन तुम्हाला शेअर करावं, माझा व्हिडिओ सर्वांनी बघावा, भरभरून आम्हाला प्रेम द्यावं, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढला आहे. माझ्या बाळाला सांभाळून, माझ्या बाळाचं रक्ष बघून त्याला व्हिडिओ मी तयार केलेला आहे. बघा, जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बघत राहा. आणि पुढं मी कसा व्हिडिओ करते आहे आणि काय काय करते आहे तुम्ही बघत राहा, मी काय करते आहे. चला.